उपमहापौर पदाची आता प्रतीक्षा सध्या संपली आहे. महापौरपदी या ठिकाणी KDM शिवसेनेकडून हर्षदा थविल विराजमान झाल्या, तर उपमहापौर पदासाठी पुन्हा एकदा भाजपने राहुल दामले यांना संधी दिली आहे. एकंदरीतच आपण या ठिकाणी पाहू शकता की शिवसेनेचा महापौर बसल्यानंतर या ठिकाणी महिला कार्यकर्ते तसेच शिवसैनिकांमध्ये एकच जल्लोषाचं वातावरण सध्या पाहायला मिळतं आहे. शिवसेनेचे शहरप्रमुख महेश गायकवाड यांच्यासोबतच जिल्हाप्रमुख अरविंद मोरे तसेच वैभव भोईर असे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे एकंदरीतच आपण आता या ठिकाणी पाहू शकता की महापौर विराजमान झाल्यानंतर शिवसेनेमध्ये सध्या जल्लोषाचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतं. आपल्यासोबत सध्या हर्षला थविल आहेत. ताई, काय सांगशील, यावेळी पहिल्यांदा संधी मिळाली महापौर पदाची, काय करणार?
महापौर पदासाठी जो मला पक्षाने विश्वास दाखवला, महायुतीचे आम्ही जसं उपमहापौर आणि महापौर ह्यासाठी आम्हाला जे महायुतीचे जसे शिवसेना, भाजपा आणि मनसे या महायुतीच्या सरकारने जो आमच्यावरती विश्वास दाखवला त्यासाठी त्यांचे मी मनापासून धन्यवाद करते. आणि आमचं एवढंच विजन राहणार, जे मधल्या 5 वर्षात जो गॅप पडला आहे तो गॅप आम्ही आता हा भरून काढणार आहे. नव्याने ह्यासाठी आम्ही सुरुवात करतो आहे की महापालिकेत जी कामं रखडलेली आहेत ती नव्याने सुरुवात जी परत करायची आहेत आम्हाला.
महिला आहात, काय प्रामुख्याने विकास कामं तुमच्या पुढील अजेंड्यावर असतील?
महिला म्हणून असं महिला सक्षमीकरण मला पहिले करायचं आहे आणि कुठेतरी स्मार्ट सिटी ही आपली झाली पाहिजे, एवढं माझं नक्की ध्येय असणार आहे.
आपल्यासोबत उपमहापौर देखील आहेत. दामले साहेब, तुम्हाला पुन्हा एकदा संधी मिळाली उपमहापौर पदासाठी, काय सांगाल, कोणती विकास कामं प्रामुख्याने तुम्हाला करायची वाटते?
नाही, मी मागाशी पण सांगितलं की आत्ता 5 म्हणजे गेली 5 वर्षे 7 वर्ष, 5 पण नाही, 7 वर्षे लोकप्रतिनिधींचं या महापालिकेमध्ये अस्तित्व नव्हतं करोनानंतर आणि नंतर निवडणुका झाल्या नसल्यामुळे. आता 10 वर्षानंतर या निवडणुका होत आहेत, त्यामुळे ज्या वेळेला निवडणुका होतील आम्ही महापौर, उपमहापौर आणि सगळी बॉडी ही या महासभेमध्ये बसेल आणि ती बसल्यानंतर अधिकाऱ्यांशी चर्चा करून कुठले कुठले प्रॉब्लेम्स आहेत जे आम्हाला माहिती आहेत, त्यांच्याकडचे कुठले काय विषय आहेत, हे सगळे एकत्र करून मग त्याच्यावर निर्णय करायला लागेल आणि तो निर्णय करून प्राधान्यक्रमाने सगळी कामं करायला लागतील.
साहेब, जिल्हा प्रमुख म्हणून काय वाटतं, शिवसेनेचा महापौरपदी विराजमान झाला उमेदवार?
आज संपूर्ण शिवसेनेसाठी फार आनंदाचा दिवस आहे. आज आमच्या हर्षाली थविल चौधरी यांनी महापौर पदाचा फॉर्म भरलेला आहे, पण ST प्रवर्गामधला असल्यामुळे त्यांची ही निवड या ठिकाणी बिनविरोधच होणार आहे. त्यामुळे 3 तारखेला फक्त गुलाल उडवायचा बाकी राहणार आहे आणि सर्व शिवसेनेला फार उत्साह आहे, जल्लोष आहे, आनंद आहे.
ताई, काय सांगाल, महिला उमेदवाराला संधी मिळाली?
आज शिवसेना, भाजपा, मनसे, RPI सर्व पक्षांनी जो विश्वास दाखवला आणि मतदारांनी जी साथ दिली कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये महायुतीच्या बरोबर मतदार राहिले आणि जरी हा ST आरक्षण पडलं असेल तरी ज्या महापौर आहेत आपल्या होणाऱ्या हर्षालीताई थविल यांना 5 वर्षाचा अनुभव आहे, त्या अनुभवी आहेत, स्वतः ॲडव्होकेट असल्यामुळे कल्याण शहराचा एक कायापालट करण्याचं काम त्या नक्की करतील. आणि मी पक्षाला धन्यवाद देते, माननीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब, त्यांनी लाडक्या बहिणीला जो सन्मान केला, जी लाडकी बहीण योजना आणली, त्याबरोबरच कल्याण डोंबिवलीला जरी जनरल ST होता परंतु एक लाडकी बहीण म्हणून महिलेला सन्मान दिला, त्याबद्दल मी साहेबांचे धन्यवाद देते आणि महायुतीला धन्यवाद देते आणि सर्व मतदारांना धन्यवाद देते.
महेशजी, काय सांगाल, आज शिवसेनेचा महापौर पुन्हा एकदा विराजमान झाला आहे. महापौरबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात होते, पण आज सगळ्या वादावर पडदा पडलेला आहे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचं ह्या कल्याण डोंबिवलीवरती नेहमीच प्रेम राहिलेलं आणि अगोरेखिक ते नेहमीच या कल्याण डोंबिवलीच्या जनतेने नेहमीच शिवसेनेला, भारतीय जनता पार्टीला, महायुतीला कौल पूर्वीपासून दिलेला आहे आणि त्याची प्राचिती आज झालेली आहे. आज हर्षाली थविल असतील, आमचे दामले साहेब असतील, महापौर उपमहापौरचे फॉर्म भरलेले आणि येणाऱ्या काळामध्ये हे बिनविरोध निवडून येतील अशी या शाश्वती वाटते.
काय सल्ला द्याल महापौरांना नवीन निवडून आलेला?
महापौरला सल्ला देण्याच्या ऐवजी महापौर हे उच्च शिक्षित आहेत, वकील आहेत आणि त्यांना एक टर्म त्यांनी इथे काढलेली आहे, त्यामुळे त्यांना एक्सपिरियन्स एक शहराची पूर्ण जाण, त्यांना शहराची पूर्ण जाण आहे. या शहराला अजून प्रगतीच्या दिशेने कसं नेता येईल त्यानुसार त्या काम करतील अशी अपेक्षा बाळगतो.
ताई, काय सल्ला द्याल? महिला महापौर आहे, नवीन आहेत, तरुणी आहेत, उच्च शिक्षित आहेत.
महिला महापौरांना सल्ला असा देईल की जे कल्याण डोंबिवलीमध्ये महिलांच्या आरोग्याकडे आणि महिलांचं सक्षमीकरण हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण अजूनही महिला वर्ग हा खूप मागे आहे. महिलांना पुढे नेण्याचं काम एक महिला महापौर म्हणून ते नक्कीच करतील आणि महिलांचा सन्मान होईल कल्याण डोंबिवलीच्या.
एकंदरीतच आपण जर पाहिलं तर महापौर कोण, उपमहापौर कोण, हा सध्या ही चर्चा सुरू होती. या चर्चेला कुठेतरी पूर्णविराम मिळालेला आहे. शिवसेनेकडून हर्षदा थविल यांनी एकमेव अर्ज दाखल केल्याने जवळपास ही निवड ही बिनविरोध निश्चित मानली जाते. येत्या 3 तारखेला होणाऱ्या विशेष सभेमध्ये याची अधिकृत घोषणा होईल. अभिजित देशमुख, Jilha Varta, कल्याण.
Jilha Varta, जनतेचा आवाज.